हिरड्यांमधून रक्त येतं तसंच दात आणि हिरड्या दोन्ही दुखतं का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण जर असं होत असेल तर तुम्हाला नक्कीच हिरड्यांचा आजार झालाय. आता हा आजार कसा होतो, यावर उपाय कोणते, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की हिरड्यांचा आजार म्हणजे काय. हिरड्यांचा आजार दातांवर साचणाऱ्या पिवळ्या थरामुळे होतो. या जंतूच्या थराला प्लॅक्यू असं म्हणतात. हे जंतू दाताभोवतीच्या हिरड्यांची आणि हाडांची झीज करतात. तर प्लॅक्यूचा थर ब्रश करताना पूर्णपणे न निघाल्यास त्याचं रूपांतर घट्ट आणि काळसर स्वरूपात होतं. त्याला कॅल्क्युलस असं म्हणतात. प्लॅक्यू आणि कॅल्क्युलस सतत दाताभोवती जमून हिरड्यांची पातळी कमी करतात. हा आजार हिरड्यांपुरता मर्यादित नसतो, त्याला गिनगिनिटीस असं म्हणतात. हिरड्यांच्या आजाराची लक्षणं कोणती ते आता जाणून घेऊयात. हिरड्यांमधून रक्त किंवा हिरड्यांना सूज येणं, पू येणं, झीज होणं, तोंडामधून दुर्गंधी येणं, दात पुढे मागे सरकणं किंवा दातांमध्ये फट तयार होणं ही याची लक्षणं आहेत. हिरड्यांच्या आजारांची कारणं कोणती? हिरड्यांच्या आजाराचं प्लॅक्यू आणि कॅल्क्युलस जमणं हे मुख्य कारण आहे. यासोबत दात घासण्यासाठी टूथ पावडर वापरणं, चुकीच्या पद्धतीने ब्रश करणं, दातांमध्ये टूथपिक वापरणं ही याची कारणं आहेत. आता याच्यावर उपाय कोणते? तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आजारामध्ये सहसा दात दुखत नाही, पण हिरड्या दुखतात असं जर तुम्हाला दिसून येत असेल तर त्यावेळेस तुम्ही डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यायला हवा, कारण त्यानंतर दात हळूहळू पडू सुद्धा शकतात. म्हणून याकडे दुर्लक्ष करू नका. हार्ट अटॅक, स्ट्रोक किंवा गरोदर स्त्रियांमध्ये याचं प्रमाण जास्त दिसून येतं, म्हणून वेळेतच डॉक्टरांचा सल्ला घ्या. यासोबतच योग्य पद्धतीने ब्रश करा, योग्य पद्धतीचा ब्रश वापरा, टूथपिक अजिबात वापरू नका, व्यवस्थित आहार घ्या, ताणतणाव घेऊ नका आणि दर 6 महिन्यांनी दातांची तपासणी करून घ्या, तरच हिरड्या निरोगी राहतील आणि त्यामुळे दात देखील मजबूत होतील. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.